साख सरम गोष्ट एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे शुरू कर विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर शाने वारा मातृभूमी का तन मन सारा झेंडा हमारा विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके तब होवे प्रण पूर्ण हमारा झेंडा चार हे हमारा विजयी वी विश्व हमारा एक साथ विश्राम यानंतर मी आपल्या अंकुशांना काकडे यांना विनंती करतो की यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब कार्याध्यक्षा सुप्रियाताई आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख अतिथी ज्येष्ठ विचारवंत श्री विश्वंबर चौधरी खासदार वंदनाताई चव्हाण जयदेवराव गायकवाड पक्षाचे सर्व महाराष्ट्राचे पुणे शहराचे सर्व आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष अत्यंतकत्ता यांनी मी विनंती करतो यांच्या पाहुण्यांचं आपण पुष्पगच्छ घेन स्थान देख स्वागत विश्वभर चौधरी का सुप्र सरकार करता है Jadi <tuluh> <Okay. tuluh> त्यापूर्वी त्यापूर्वी या ठिकाणी श्रीकांत पाटील प्रदेश उपाध्यक्ष त्यांनी साहेबांसाठी आणि करून आणलेला आहे त्याचा या दोघांनी स्वीकार करा अशी विनंती आहे

ऍडव्होकेट मनोर चव्हाण पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय ऍडव्होकेट जयंतरावजी गायकवाड साहेब सर्व सन्माननीय मंच उपस्थित भगिनी सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांना आणि आपल्या सर्वांना या पंचवीसाव्या वर्धापद दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो या शुभेच्छा देत असताना या वर्षीचं वर्ष हे खूप स्पेशल आहे आपण पंचवीस वर्ष पूर्ण करतोय आणि ते सुद्धा दमदार पुरायामध्ये करतोय या राज्याचा सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट ज्या पक्षांनी नोंदवला तो आपल्या पवार साहेबांचा आपला पक्ष आहे हा अभिमान तुम्हाला आम्हाला कायम राहील दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना होत असताना आपल्यापैकी सगळेच आणि माझ्यासारखे कार्यकर्ता दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला शिवाजी पार्कवर उपस्थित होता आठवली जाईला जागा नव्हती

त्यामुळे या पक्षाचे आणि आदरणीय पवार साहेबांचे आमच्यासारखे नगरसेवक महापौर अध्यक्ष होता आलं त्याच्यामुळे हा पक्ष हा कायम सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मुख्य आणणारा पु महाराष्ट्र देशातल्या तमाम नागरिकांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्या आयुष्याचा भला करणारा हा पक्ष आहे त्यामुळे मी आपल्या सर्वांशो दिने साहेबांचे आदरणीय सुप्रे यांचं आदरणीय चौधरी साहेबांचं गायकवाड साहेबांचं त्यांचं स्वागत करत असावा अभिनंदन करत असताना साहेब येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभेचे असतील ते असतील त्याच्यामध्ये हा पक्ष कायम चांगला, चांगला देणारा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची से सेवा करण्याकरता सत्यत या ठिकाणी कोणाला अशा प्रकारचा शब्द देतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वात अभिनंदन करतो जय हिंद जय महाराष्ट्राचे राष्ट्रवादी

मला विशेष आभार मानायचा त्या दिवशी वैभव नसताना आम्ही मेलो असतो वैभव आमचं काय करतो धन्यवाद आमचा अनुभव असा आम्हाला निर्भय म्हणून आला की कार्य करते निर्भय म्हणून सर्वांना येऊन आवडतून सांगायचं आम्ही आवड म्हणून तुम्हाला सांगा परिस्थिती महाराष्ट्रामध्ये केलं आम्ही फक्त भाषण केली जर कोणी मेटेरिअलाइज केलं असेल तर ते त्या त्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं आम्ही फक्त भाषण केली सभा केल्या पण ग्राउंड वर काम तुम्ही केलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप अभिनंदन एक निश्चित असा अजेंडा घेऊन आपण सगळेच खरं म्हणजे एका रीतीने आपण पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या आपण एकमेकांचे सहकारी म्हणूनच काम केलं या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि कधी कोणाला वाटलं नव्हतं की आपल्याला या देशात आपल्याच देशात आपलंच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे आपल्यापैकी कोणाला वाटलं नव्हतं हे सुद्धा आपल्याला करावं लागलं आणि आपल्याला पुढचा प्रवास सुद्धा ते करावं लागेल विकृत धर्मकारण पहिलं दुसरं भ्रष्टाचार त्यांचा तिसरा छदमी राष्ट्रवाद आपल्याला शिकवणारा राष्ट्रवाद मी नेहमी साहेब प्रत्येक भाषणामध्ये मी, मी असं म्हणालो की ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला राष्ट्रपित्याची हत्या केली आणि राष्ट्रध्वज नाकारला त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकण्याची आपल्याला वेळ आली असं मी म्हणायचं त्याच्याविरुद्ध आपण लढलो तो एक संघर्ष होता पाच सूत्रांनुसार मला वाटतं की आपण हे मागच्या लोकसभेत ही प्रचार मोहीम सगळ्यांनीच आपण चालवली एक म्हणजे विकृत धर्मकारण छगमी राष्ट्रवाद भ्रष्टाचार आणि स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांची बदनामी हा एक त्यातला आणखी मोठा भाग होता विधानसभेला सुद्धा आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे आम्ही असा विचार करतोय अजून निर्णय झालेला नाही पण आम्ही असा विचार करतो की एक ऑगस्ट पासून आम्ही निर्भय बनवची मोहीम पुन्हा सुरू करू एक ऑगस्टला सेवाग्रामला आम्ही मोहीम सुरू करू असा आमचा विचार आहे टिळकांची पुण्यतिथी आहे अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे सेवाग्रामला सुरू करू आणि चैत्यभूमीला असा एकूण आमचा त्याप्रमाणे आम्ही करू पण आम्ही एक उघड राजकीय भूमिका घेतली आणि त्या उघड राजकीय भूमिकेमध्ये आम्ही हे सांगितलं की आता आम्ही कोणी घरात बसणार नाही आणि मला सांगायला अभिमान वाटतो सुप्रियाताई की रायगडपासून ते गडचिरोलीपर्यंत यावेळेला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता सेक्युलर विचाराचा हा रस्त्यावर होता आणि त्यांनी ती राजकीय कार्यकर्त्यांबरोबरचीच लढाई त्यांनी पण ती लढली अगदी उल्काताई महाजनांपासून सगळ्यांचा आम्ही हेही पुढे करणार विधानसभेलाही आम्ही करणार त्याचा आम्हाला अनेक लोक म्हणजे ट्रोलिंग करतात हे काँग्रेसचे दलालेत राष्ट्रवादीचे अमकेत तमके पण त्याला आम्ही घाबरणार नाही आमच्यासमोर फक्त लोकशाही आणि संविधान आहे आणि ते घेऊन आम्ही पुढे जाऊ मला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे आता खरं मी संधी घेतो या प्रसंगाची साहेबांचा रोल राष्ट्रीय राजकारणात कधी नाही ते आता फारच मोठ्या प्रमाणावर तो राखणार आहे हे काल जे कडवळं सरकार आलं त्या सरकारच्या भवितव्याच्या दृष्टीने ते विचार करत असतील असं मी समजतो त्यांच्याकडे एक मोठी राजकीय भूमिका आहे मी काही लहान जोडले मोठा घरात घेणार नाही पार्टे कोणा पण सगळा देश असे पाहतो आहे की या देशात संविधानाची पुन्हा व्हावी या देशात लोकशाही पुन्हा राहावी आणि ही लोकमशाही थांबावी आता लोकमशाही थांबायला म्हणजे ईडीनी चाव ईडीला सुप्रीम कोर्टाने चाप पावलेला आहे ईडीला आता अटक नाही करताना त्यामुळे मुख्य शस्त्र हातातलं गेलेलं आहे पण तरी पुढच्या काळात हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने आपण सगळे उभं राहू असा आपण थोडा विश्वास या निमित्ताने व्यक्त करू आणि राष्ट्रवादीला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन आदरणीय साहेबांनी आम्हाला संबोधित करावाशी पुढे नको जाऊ नको पुढे झालं त्या दिवस आहे एक अशी संघटना केली की या संघटने गेल्या पंचवीस वर्षात महाराष्ट्रात महाराष्ट्राचा बाहेर काही एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या काळजी घेत त्याचा उल्लेख असे शहराचा अध्यक्षांनी केला अनेक गावामध्ये ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फार सोयी पण सामान्य माणसाची वादि असलेले अनेक तरुण हे फुलं आले आणि त्याच त्याच्या भागाचं नेतृत्व तयार झालं आणि ते नेतृत्व शिवसेने त्या भागात सिंग नाही जिल्ह्यामध्ये गेलेले राज्यामध्ये सुद्धा गेलं अनेक कार्यक्रम असा हातामध्ये घेतले संसद सरकार काही ठिकाणी संघर्षाचे होते काही ठिकाणी काही नवीन दिशा दाखवायच्या होते ते सरकार नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आहे सगळ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल लोकांचा आंदोलन संसार समस्या ज्यांना एकंदर जे काही मतदान झाले ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या नियोजनामध्ये जे होत त्याच्याबद्दल फार मोठा भरला उत्तर करायला लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेचे त्यांचा व्यवहार This... मतदान झालं दे ते मतदान पाच वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होत त्यामध्ये करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेच त्यांचं वर्मा कमी ही स्थिती निर्माण झाली तेवढ बिहार आणि आंध्र या भागातून मदत झाली नसती तर आज लोहत अफेक्षा आहे तिथे समोर शक्ती चर्चामध्ये नव्हती गेली पाच वर्ष सरकार चालवलं की एकदम लोकांनी आपल्याला फळवण्यात चालवलं त्यांनी देशाचा लाभ विचार केला नाही સત્તા વિકંદ્ર કર્યા સૂત્ર ફૂલ થાય અને આમ સાગે નીતિ તે ધોરણ એ સૂત્રે કામ કેલ સુદા દેશ જનતેના જે કઈ ઉત્તર નિર્ણય લેવાની એ નોંધ प्रचंड अधिकार जो दो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला माझ्याला आणण्याच्या बद्दलची कामगिरी केली आता हे थोडंसं सत्तेचं पण त्याची प्रक्रिया सुरू होणारं हे प्रशासन आता देशाला वगैरे शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे या देशाची लोकशाही असेल संसदीय लोकशाही पद्धती असेल जे काही विचार झाला आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असो त्याच्या तुझ्या स्थिती हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे तिची अंमलबजावणी होती आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे પંચ વર્ષ આપણે વિચારધા વાર પ્રયત્ન કેજુકીને આપણે હા પક્ષ અંતિમ સુધી લીધા તી એક મહિનની મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડણુક હું મારી સગદારી આ એક અને તે લક્ષાર મહિ નિવણુકી નિકાલ લાવી

आणि सगळ्यांना एकत्र त्यामध्ये शहराचे अध्यक्ष सरकारी या सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि माझे सांगतो राष्ट्रगीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय काडे त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष दाखवले की आमच्याकडे ये तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणणं मला पगार नाही मिळाला ते चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही त्या संजय गाडेंकर साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वंभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी